निष्ठा कार्यकर्त्यांचा, त्याग आणि नेत्यांचं प्रेम. कार्यकर्ता असावा पैलवान श्याम सारखा, कार्यकर्त्यावर जीव लावणारे नेते असावेत काका बाबांसारखे. तासगाव तालुक्यातील निमणी येथील पैलवान श्याम उर्फ अथर्व राजमाने यानं खऱ्या अर्थानं कार्यकर्तेपणाचं नवं उदाहरण घालून दिलंय. 3 पिढ्यांपासून संजय काकांचे कार्यकर्ते असलेल्या राजमाने कुटुंबातील श्याम हा काकांचा तिसऱ्या पिढीतील निष्ठावंत सिपाही. 2007 सालची श्यामची आणि काकांची पहिली भेट झाली आणि त्या दिवसापासून आजपर्यंत तो काकांचा सच्चा, विश्वासू आणि तळमळीचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो. काकांनी शेतकऱ्यांसाठी संघर्ष पुकारला तेव्हा श्यामनं केवळ शब्दांनी नव्हे तर कृतीनं आपली निष्ठा दाखवली. शेतकरी आंदोलनासाठी काकांच्या हाकेला प्रतिसाद देत श्यामनं घरातील एकुलते एक बैल अवताला जुंपून स्वतः चालत 5 किलोमीटरचा प्रवास केला. ऑक्टोबरच्या उन्हात अनवाणी पायांनी अवताबरोबर चाललेला त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि हजारो लोकांच्या मनाला भिडला. या घटनेनं कार्यकर्त्यांचं निस्वार्थ प्रेम आणि समर्पण कसं असावं हे सर्व महाराष्ट्रांनी पाहिलं. काकांच्या आणि प्रभाकर बाबांच्या मनात श्यामबद्दलची भावना उचंबळून आली आणि त्यांनी तात्काळ वसुबारसेच्या पूर्वसंध्येला श्यामच्या घरी स्वतः जाऊन त्याच्यासाठी नवीन बैल भेट म्हणून दिला. नेत्यांचं कार्यकर्त्यावर असलेलं हे आत्मीय प्रेम आणि कार्यकर्त्याचा नेत्यावरचा जीव ओवाळून टाकणारा विश्वास हीच खरी राजकारणाची संस्कृती आहे. धन्य तो नेता आणि धन्य तो कार्यकर्ता. महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्राला संजय काका आणि पैलवान श्याम राजमाने यांच्याकडून निष्ठा, त्याग आणि परस्पर स्नेहाचे धडे मिळत राहोत हीच अपेक्षा.